सर्वात मोठा बदल जे मला असं वाटतं जे आपल्या ह्याच्यात झाला तो म्हणजे स्मार्टफोन. कारण स्मार्टफोननी कित्येक गोष्ट रिप्लेस केली त्याचा आपण हिशोबच लावू शकतो नाही. कारण तुमच्या सकाळच्या अलार्मपासून ते रात्री पुस्तक वाचून झोपणारे लोक आहेत ते सगळ्यांचं रिप्लेसमेंट एक स्मार्टफोननी केलं. इंस्टाग्रामवर तुम्ही एक रील फक्त टुरिझमची पहा किंवा ट्रॅव्हलची पहा, तो अल्गोरिदम तुम्हाला फक्त ट्रॅव्हलच दाखवेल, कारण त्याला तसं ट्रेन केलेलं आहे. पण त्याचा फायदासुद्धा आहे आणि नुकसानसुद्धा आहे. आणि मी नेहमी सांगतो की AI will not take your job, but the person knowing AI will take your job. तर तुम्हाला AI शिकावं लागणार आहे आणि त्या AIचा यूज कुठं करायचं हे सर्वात इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट मला वाटतं सगळ्या गोष्टीमध्ये राहणार आहे. First of all sir, thank you so much for inviting me. It's really a pleasure to be amongst all of you. आपण आत्ताच गोडबोले सरांना ऐकलं आणि मला वाटतं सरांनंतर बोलणं थोडं अवघड होतं, कारण सरचं इनडेप्थ नॉलेज जे आज आहे आणि जे सरांनी शेअर केलं ते खरोखरच मला वाटतं 10% बी नव्हतं जे आज चालू आहे. पण sir, thank you so much for enlightening all of us. आज सर्वप्रथम तर आपण इथं एज्युकेशनमध्ये जे काही बदल होणार आहे आणि टेक्नॉलॉजी, कॉन्टेंट, AI या सर्व संदर्भात आपण बोलत आहोत. मला वाटतं आपण या रूममध्ये मॅक्सिमम लोक असे आहे की त्यांनी एक फार मोठा चेंज ह्या संपूर्ण जो आपण म्हणतो की एक पाटीपासून आपण एक आयपॅडपर्यंत आलेलो आहोत आणि ही चेंज पाहणारी आपण शेवटचं जनरेशन असू, कारण पुढच्या जनरेशनला पाटी माहीत नाही आहे, हळूहळू पेनी माहीत नाही आहे, कारण आत्ता सगळं काही आपण फक्त टाईप करतो. म्हणजे आपण जर खरोखर आजच्या जनरेशनला पाहिलं, कारण सगळं ऑटो करेक्ट होतो आहे. आपल्याला बरेच वेळा स्पेलिंग्स आठवायचे किंवा आपण स्पेलिंग लर्न करायचो, कारण त्यावेळेसची शिक्षण पद्धती ती होती. आणि मला असं वाटतं की आजच्या हा जो चेंज होणार आहे किंवा आत्ता आपण, मला वाटतं जसं सरांनी सांगितलं की 2025 is a very important year going forward. पुढील 2 वर्षात काय होईल and it will be a greatest change I think that we have seen. मला वाटतं सर्वात मोठा जो बदल आपण पाहिला किंवा या जनरेशननी पाहिलं तो म्हणजे होता की आपण सगळं जो काही मॅन्युअल होतं तो सगळं डिजिटल आणि ऑनलाईन झालं. एका काळ एन्सायक्लोपीडियाचा होता की आपण एन्सायक्लोपीडिया चाळायचो, आपल्याला कुठली माहिती पाहिजे का, किंवा पुस्तक चाळायचो, कारण ती माहिती तिथं होती.
ते सगळं गुगलने घेऊन टाकलं. आपण बरेच वेळा म्हणतो की अरे, हे नवीन जे जनरेशन आहे ती गुगल जनरेशन आहे, कारण त्यांनी सर्च करून सगळं केलेलं आहे. आणि आता त्याच्या पुढं ChatGPT किंवा प्रेडिक्टिव्ह जनरेशन आलेली आहे. तर मला वाटतं हे जे बदल संपूर्ण आज आपल्या विश्वात होत आहे ते पाहण्याचं आपली जनरेशननी हा संपूर्ण ही जर्नी पाहिलेली आहे. एज्युकेशन सिस्टीम किंवा एज्युकेशन फील्ड ही मला वाटतं सर्वात मोठी बेनिफिशरी राहणार आहे या संपूर्ण चेंजची. आपण कोविडमध्ये पाहिलं की टेक्नॉलॉजी अडॅप्शन, लोकांनी फार लवकर अडॅप्ट केली टेक्नॉलॉजी. म्हणजे आपल्याला वाटायचं नाही की आपले पेरेंट्स जे लवकर मोबाईल चालवतील त्यांनाही जमलं की नाही ते व्हॉट्सॲपवर मेसेज पाठवू शकतात, झूम कॉल करू शकतात, शॉपिंग करू शकतात. आता आपण झोमॅटो, ॲमेझॉनने सगळं काही मागू शकतो. पण ह्याला कोविड एक फार मोठं कॅटलिस्ट होतं की कारण लोकांना ते कंपल्सरी शिकायला लागलं. शाळा बंद असल्यामुळे सगळ्यांनी आपण जसं म्हणतो की घरून, आणि मला असं वाटतं की तो सर्वात मोठा एक नुकसान होतं त्या 2 वर्षाचं मुलांचं, की बरेच मुलं काय शिकले त्यांना माहिती नाही आहे. पण आपण जसं म्हणतो की प्रत्येक बाजूची दुसरी बाजू असते. आता एक हे झालं आहे की आपण आज पाहतोय की इन्फॉर्मेशन जितकी अवेलेबल आहे, आणि मला कधी कधी वाटतं की इन्फॉर्मेशन ओव्हरलोड आहे, कारण जसं सरांनी सांगितलं तसं बी आहे की ChatGPT जे तुम्हाला देतोय खरोखर ते कधी कधी खरं नसतं. जितकं नॉलेज ChatGPTला आहे किंवा प्रिडिक्टिव्ह आहे तो तितकंच सांगू शकतो. इवन तुम्ही जर मला एक जण एक्झाम्पल दिलं, तो म्हटलं तुम्ही एक काम करा, आम्ही 4 वेगळे वेगळे व्यक्ती होते, सगळ्यांनी एकच व्यक्तीचं नाव टाकलं आणि ChatGPTने त्या व्यक्तीची माहिती सगळ्यांना वेगळी वेगळी दिली. सो मला असं वाटतं की अजूनही भरपूर काही ह्या संपूर्ण आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये होणार आहे. एक सर्वात मोठा बदल जे मला असं वाटतं जे आपल्या ह्याच्यात झालं तो म्हणजे स्मार्टफोन. कारण स्मार्टफोननी कित्येक गोष्ट रिप्लेस केली त्याचा आपण हिशोबच लावू शकतो नाही. कारण तुमच्या सकाळच्या अलार्मपासून ते रात्री पुस्तक वाचून झोपणारे लोक आहेत ते सगळ्यांचं रिप्लेसमेंट एक स्मार्टफोननी केलं. आणि याच स्मार्टफोनमध्ये एज्युकेशन आलं, याच स्मार्टफोनमध्ये इन्फॉर्मेशन सगळं काही आलं. आणि हाच स्मार्टफोन आता आपल्याला, मी तर ह्याला म्हणतो की आपण we are the slave of the smartphone generation, कारण आपण ह्याच्याशिवाय राहू शकत नाही. म्हणजे एखाद्या वेळेस फोन कुठं राहिला तर आपण थोडेसे होऊन जातो. आणि नवीन जनरेशनला तर मला वाटतं जास्त फोनची सवय आहे, कारण आपण रस्ता तरी आपण कोणाला विचारून जायचो, आता गुगल मॅप्सशिवाय तुम्हाला कुठेच जाता येत नाही. सो मला वाटतं की we have seen a very big change in the entire system.
एक सर्वात मोठं मला वाटतं ॲडव्हान्टेज ज्या या गोष्टींचा मी पाहतो तो म्हणजे स्पीड. टेक्नॉलॉजीमुळे आज ज्या स्पीडने आपण इन्फॉर्मेशन शेअर करू शकतो, कॉन्टेंट आज जो बनत आहे आणि त्या कॉन्टेंटसाठी म्हणजे आज कुठलाही चांगला कॉन्टेंट, एज्युकेशन असू शकतो हा कॉन्टेंट कुठलाही. आज आपण पाहतो की आपल्याला इंस्टाग्रामवर तुम्ही एक रील फक्त टुरिझमची पहा किंवा ट्रॅव्हलची पहा, तो अल्गोरिदम तुम्हाला फक्त ट्रॅव्हलच दाखवेल, कारण त्याला तसं ट्रेन केलेलं आहे. पण त्याचा फायदासुद्धा आहे आणि नुकसानसुद्धा आहे. सो मला वाटतं की आपण <clears throat> त्या कॉन्टेंटचा जर बरोबर उपयोग केला तर 100% त्याचा फायदा एज्युकेशनमध्ये तर फार मोठा आहे. कारण एका काळी आपण एक एक चॅप्टर वाचायचो, नंतरच्या चॅप्टरचे नोट्स बनवायचो. आज सगळं काही शॉर्ट झालेलं आहे आणि <clears throat> याच कॉन्टेंटच्या माध्यमातून आता डिजिटल क्लासरूम झाले आहे. मुलांना सगळं व्हिज्युअली, म्हणजे आपण जसं म्हणतो की व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये पाहिजे. बरेचसे मुलं आज यूट्यूबवरून वेगवेगळे क्लासेस घेतात आणि शिकतात. सो मला वाटतं हा संपूर्ण चेंज एक हिशोबाने चांगला आहे, कारण सेल्फ लर्निंग थोडंसं आपल्या एज्युकेशन सिस्टीममध्ये सेल्फ लर्निंगवर कमी जोर होतं आणि वेस्टर्न सिस्टीममध्ये सेल्फ लर्निंगवर जास्त त्यांचा भर होतं. तर आपण हळूहळू आता आपण सेल्फ लर्निंगवर जात आहोत आणि मला वाटतं सेल्फ लर्निंगमुळे एक चांगलं आहे की थोडीशी जी आपली मेंटल किंवा थिंकिंग कॅपॅसिटी आहे ती लवकर वाढेल. आज आपण कितीही केलं तरी AIचे फायदे नुकसान सरांनी सांगितलं, पण मला असं वाटतं, मी नेहमी, मला बरेच लोक विचारतात की सर, AIमुळे माझा जॉब जाईल का? आणि मी नेहमी सांगतो की AI will not take your job, but the person knowing AI will take your job. तर तुम्हाला AI शिकावं लागणार आहे आणि त्या AIचा यूज कुठं करायचं हे सर्वात इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट मला वाटतं सगळ्या गोष्टीमध्ये राहणार आहे. एज्युकेशन त्याचा अपवाद नाही असणार. आज आपण पाहत आहोत की सर्वात इम्पॉर्टंट जे सगळे त्याच्या मागं लागले ते म्हणजे डेटा. मुकेश अंबानींनी काही वर्षापूर्वी सांगितलं होतं, "Data is the new oil." कारण आज भारतात जितकं डेटा आहे, मला वाटतं फार क्वचितच, कारण इतकं मोठं पॉप्युलेशन आहे, इतकं डायव्हर्स आहे, तर मला वाटतं डेटा हा सर्वात महत्त्वाचा ॲस्पेक्ट कुठल्याही याच्यासाठी राहणार आहे. एज्युकेशनमध्ये सुद्धा डेटा. आणि आज मला वाटतं की एक बॅरियर होता एक काळी, आज तो बॅरियर नाही. आज कुठलाही, म्हणजे आपण जर ठरवलं उद्या की मी एक कॉमर्स ग्रॅज्युएट आहे, पण मला वाटलं की नाही, आता मला काहीतरी नवीन शिकायचं आहे, तर आता तो बॅरियर राहिला नाही, कारण शिकण्यासाठी संपूर्ण आणि आज वर्ल्ड वाईड युनिव्हर्सिटीज तुम्ही ऑनलाईन शिकू शकता. होम स्कूलिंग एक रियालिटी झालेली आहे.
तर मला वाटतं की ह्या संपूर्ण ह्याच्यामध्ये जो बदल आता घडला आहे तर त्याला त्याप्रमाणे मला वाटतं आपल्या सगळ्यांना अडॅप्ट करावं लागेल. जसं सरांनी सांगितलं की काही दिवसात एक टीचर एक 4-5 मुलांना ऑनलाईन शिकवेल किंवा काही मुलं सेल्फ लर्निंग करून पुढे येतील. आपल्याला अजूनही एक हे आहे की सर्वात फास्टर चेंजेस जे आहे, म्हणजे आज रोबोट्स रेस्टॉरंट चालवत आहे, हॉस्पिटल्स चालवत आहे, स्कूल्स बी लवकर चालवतील, पण शेवटी इमोशनल टच, जसं सरांनी सांगितलं की मला वाटतं आपलं जनरेशन लास्ट होतं की ज्यांना टीचर्सनी मारलेलं आहे. आता तुम्ही हातसुद्धा लावू शकत नाही, मारलं की बाकीचेच इश्यू सुरू होतात. पण मला वाटतं तो जो एक इमोशनल टच आहे तो शेवटी एक व्यक्तीच देऊ शकतो आणि किती सांगितलं तरी ते इंटेलिजन्स आर्टिफिशियलच आहे, त्याचा पहिला वर्डच आर्टिफिशियल आहे, तर त्याच्यामुळे आर्टिफिशियल इंटेलिजन्स कधीच रिअल ह्युमनचं हे घेऊ शकत नाही. मला वाटतं की आज आपण सर्वजण इथं या कॉन्फरन्ससाठी एकत्र आला तर यातून संपूर्ण एक नवीन अजून काय शिकता येईल, अजून नवीन काय करता येईल, यातून हे करता येईल. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, कारण actually I am not a very good, maybe I am a good speaker, but माझा जो मेजर फील्ड आहे ते कॉन्टेंट आहे आणि तो कॉन्टेंट म्हणजे न्यूजचा आहे. आम्ही letsup म्हणून एक प्लॅटफॉर्म चालवतो आणि त्याची एक छोटीशी स्टोरी सांगून मी माझं टॉकला म्हणजे माझ्या वाणीला विराम देईल की आम्ही letsup हा एक व्हॉट्सॲप बेस्ड प्लॅटफॉर्म होता आणि 2015च्या वेळेस व्हॉट्सॲपवर आम्ही इन्फॉर्मेशन शेअर करायचो, म्हणजे तुम्ही आमचा नंबर सेव्ह करा आणि तुम्हाला व्हॉट्सॲपवर इन्फॉर्मेशन येईल. 2 लाखपासून सुरू केलेला प्रवास आम्ही 30 लाख लोकांपर्यंत घेऊन गेलो आणि तो सगळा मॅन्युअल होता. म्हणजे आमच्याकडे 500 हँडसेट्स होते ज्यातून आम्ही मेसेजेस पाठवायचो. नंतर व्हॉट्सॲपचा अल्गोरिदम चेंज झाला आणि त्यांना लक्षात आलं की फ्रीमध्ये मेसेजिंग नाही, त्यांनी व्हॉट्सॲप फॉर बिझनेस आणला. सो आम्ही त्यावेळेस आमचा ॲप आणला, आजही आमचा ॲप आहे आणि लेट्सअपच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण जी काही माहिती आहे मराठीत ते आम्ही संपूर्ण महाराष्ट्राला पोहोचवतो. त्यावेळेस एक गोष्ट फक्त मला लक्षात आली की चेंज किंवा एक नेक्स्ट लेवल ठेवणं फार गरजेचं होतं. आमच्याकडं रातोरात जेव्हा व्हॉट्सॲपने एक एक नंबर बॅन करायला सुरू केले तर पूर्ण बिझनेस मॉडेलच चेंज झालं. मग आम्ही त्याचा ॲप बनवलं. पण मला असं वाटतं की हे टेक्नॉलॉजिकल चेंजेस पुढच्या दृष्टीने आता हळूहळू, कारण आज आपण न्यूज आणि एक काळ होतं की सकाळी न्यूजपेपर आल्यावरच आपल्याला कळायचं की काल काय झालेलं आहे किंवा जे काल झालं आहे त्याचं हळूहळू पूर्ण डिटेल समजायचे. आज व्हॉट्सॲपवर, इंस्टाग्रामवरच आपण न्यूज वाचतो आणि तीच न्यूज लवकर व्हायरल होते, तीच न्यूज खरी आहे खोटी आहे त्याच्यात संपूर्ण आपण हे पाहत असतो.
पण इन्फॉर्मेशन मी जसं सांगितलं परत आपल्या मोबाईलमधूनच येते. आता फार क्वचित हळूहळू प्रिंट मीडियाचा वेळ कमी होत चालला आहे. म्हणजे एका काळ असतं की रविवारी आपण महाराष्ट्र टाइम्सचा लेख वाचायचो. आता लोकांचे व्हॉट्सॲप किंवा तुम्हाला इंस्टाग्रामवर लोकांचे जे काही म्हणणं आहे ते त्यांच्यावर मांडतात आणि आपण ऐकतो. सो हे संपूर्ण टेक्नॉलॉजिकल चेंज झालं आहे आणि मला वाटतं आता पुढच्या अजून काही काळात हे अजून फास्ट होईल. जसं सरांनी आज त्यांचं पूर्ण गाणं एक ह्याच्यात बनवलं, तसं मला जर काही व्यक्त व्हायचं आहे तर मी माझे जे काही विचार आहे मी जर ChatGPTला सांगितले ते सगळे रेडी करून तो देतील. तसंच एज्युकेशनमध्ये होईल की मला वाटतं एखाद्या टॉपिकवर जर एखाद्या टीचरला काही इन्फॉर्मेशन द्यायची आहे तर त्यांनी जर ChatGPTला दिलं की तो संपूर्ण रेडी करून मुलांना देईल. ते जे क्वेश्चन आन्सर्स, इनफॅक्ट मी मध्ये वाचलं होतं की ChatGPTने मेडिकलची एक्झाम क्लिअर केलेली आहे. So I think the threats and the benefits are enormous. मी जास्त वेळ नाही घेणार. मी पुन्हा एकदा सर्व संयोजकांचा मी मनापासून आभार मानतो की आपण मला बोलवलं, माझा सत्कार केलं आणि मी आपल्या सगळ्यांनाही आपल्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.